काय मूर्खपणा लावला आपण, लाज वाटली पाहिजे आपल्याला. अरे आपण मतदान करणारे राजे, आपण ठरवू शकतो कोणत्या गादीवर बसेल, कोणाला राजा करायचं आणि कोणाला भिकारी करायचं ना, हे आपल्या हातात आहे.
ए रव्या, अरे बघ ना, राजकारणावाल्या लोकांनी काय लावून धरलंय.
हा.
काय राजकारण आहे का गचकारण आहे, काही समजायला मार्ग नाही यार.
हे आजचं आहे का?
हा पण जाऊ दे बरं का, मला ना एक टाइमपास लय भारी झाला सकाळपासून.
हा.
जिकडं पाहावं तिकडं ना यांचीच comedy, जिकडं पाहावं तिकडे यांचीच comedy सारखी.
अरे भाई, यांच्यावर पिक्चर बनवला ना तो सुपरहिट होईल.
अरे तेच ना, पाय ना, याचा आमदार याच्या पार्टीत, त्याचा आमदार याच्या पार्टीत, काय लावून धरले या लोकांनी. रात्री झोपताना पावा तर वेगळा मुख्यमंत्री, सकाळी झोपातून उठताना पावा तर दुसऱ्याची शपथविधी चालू. यांची कशी गंमत आहे माहिती आहे का राव्या? ती कशी गंमत आहे, काय झाडी, काय डोंगर, काय खोके, सगळे ओके, अशी गंमत चालली यांची वाली. अरे पण यांनी समाजाचा विचार केला पाहिजे ना लोकांनी.
अवघड आहे.
अरे काय यांनी सगळा खेळ करून ठेवला ना रे.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपण फक्त नोट मोजायची, वोट द्यायचं आणि नोट घ्यायचा.
आणि मस्त दारू बिरू पिऊन मटन मच्छी खाऊन मजा करत हिंडायची इकडंच. मग काय बाकी आपल्याला, कारण आपल्यासारखा सामान्य माणूस या मोठ्या लोकांचं काय वाकडं नाही करू शकत.
अवघड आहे त्यांचं.
त्याच्यामुळे आपण इकडंच आयुष्य आरामात जिंदगी जगायची, पैसे घेणे, वोट देणे, मटन खाणे, झोपा काढणे.
पिंके, काय पाहते एवढं त्याच्यात?
जाम टेन्शन आलंय मला.
टेन्शन? आणि तुला तुला कसलं काय टेन्शन?
अगं तू बातम्या बितम्या वाचते का नाही?
त्याचा आणि माझा दूर दूरपर्यंत काहीच संबंध नाही.
वा ग वा, इथेच गाडी अडते आपली. माझं तर ह्या बातम्या बघून डोक्याचा पार भुगा झालाय.
म्हणजे
अगं काय चालू आहे या राजकारणात? कोणता आमदार कोणत्या पक्षात, कोणाचा कोणता पक्ष, काय दलदल करून ठेवली, काहीच कळायला मार्ग नाही.
आपल्याला काय करायचं त्या राजकारणाशी? आपल्या घरातले काम आणि अभ्यास कमी आहे का?
वा ग वा, आपण असा विचार केला तर मग काय होणार आहे आपल्या देशाचं?
काही नाही ग, आता आपण उगाच ते राजकारणात घुसलं तर कसं होईल? आपल्यासारख्याचं काम नाही आहे ते.
अगं असा विचार करून नाही चालणार रुपे. मी तर विचार केलाय बघ, या निवडणुकीला मी उभं राहणार.
काय? अगं तू येडी बिडी झाली की काय? तुला घरातले काम आणि अभ्यास कमी झालाय जे तुला याच्यात जायचंय आता?
अगं राजकारण घडवायचं असेल ना तर आपल्याला त्यात जावं लागेल, कारण हा तरुण वर्ग मागे पडतोय. थोडा विचार कर.
मला पटतंय तुझं. एक काम करू आपण, रवी आणि बाळाला विचारू.
ते तर काय करतील, माझी टिंगल उडवतील, बाकी काय.
नाही ग, आपण एकदा विचारून तर बघू.
चल.
चल.
जय देव जय देव जय राजकारण व जय गचकरण, खाजवता खाजवता येईल मरण, जय देव जय देव दे राजकारण.
डुंडुक डुंडुंग.
ए रव्या बाळ्या, ही पिंकी काय म्हणते बघ ना.
काय म्हणते?
तिला उभं राहायचंय.
उभीच आहे.
अरे ही उभी आहे का बशील आहे समजतच नाही यार. <laughs>
बघ बोलली होती ना ते टिंगल उडवतील. चल जाऊ दे.
तू थांब ग, ऐका ना जरा तिचं. तिला राजकारणात उभं राहायचंय असं म्हणतीये ती.
राजकारणात इतक्यात तोच विषय चालू होता आमचा.
चला, म्हणजे तुम्ही तरी न्यूज ऐकता तर, हिच्यासारखं नाहीये न्यूज ना ऐकणे वगैरे. बरं आहे. अरे बघितलं का तुम्ही किती घाण राजकारण आहे रे. या आमदार त्या पक्षात, त्यातला आमदार या पक्षात, कोण कुठे आहे, काय दलदल करून ठेवली रे.
हो ना.
मला काय वाटतं माहिती का, याचसाठी मी उभं राहायचं डिसिजन घेतलाय.
हा, राजकारणात उभं राहण्याचा.
हा.
अरे काय मजा करते यार.
अरे मजाक काय, मजाक नाही करते मी. आणि आपल्यासारख्याचं काम नाही असं कसं म्हणतो रे तू? अरे तुमच्या आमच्यासारखा तरुण वर्गच जर असा विचार करत असेल ना तर हा समाज कधीच नाही बदलणार आणि हे राजकारण असंच असंच चालू राहील. त्यासाठी ना मी विचार केलाय, जर मी उभी राहिली ना तर सर्वसामान्य माणूस राजकारण नाही करत तर एक समाजकारण घडून आणतो हे आपण दाखवून देऊ शकतो. थोडा विचार कर. तुम्ही काय करता रे, 5 वर्षाने निवडणूक आली की तुम्हाला 500ची नोट मिळते, मतदान विकायचं आणि मटन मच्छी दारू ढोसायची आणि मजा मारायची. नंतर 5 वर्ष विचारतं का रे तुम्हाला कोणीतरी? थोडा थोडा विचार करा ना रे.
मला पटतंय हिचं. आपण काय करतो रे, राजकारणात थोडासा गोंधळ दिसला का लगेच आपण स्टेटस टाकून मोकळं होतो की मतदान कार्ड विकणे आहे, कमीत कमी पैशात भेटेल, तो लवकरात लवकर संपर्क साधावा. काय मूर्खपणा लावला आपण, लाज वाटली पाहिजे आपल्याला. अरे आपण मतदान करणारे राजे, आपण ठरवू शकतो कोणत्या गादीवर बसेल, कोणाला राजा करायचं आणि कोणाला भिकारी करायचं ना, हे आपल्या हातात आहे. आता तरी तुम्हाला पटतंय का हे सगळं?
बरोबर आहे तुमचं. आम्ही राजकारणाकडे फक्त comedy आणि मनोरंजन म्हणून बघत होतो, पण आज कळलं आपल्यासारखा सामान्य माणूस पण राजकारणात उतरून नेतृत्व करू शकतो आणि विकास घडवून आणू शकतो. पिंके, तू उभे राह, आमचा सपोर्ट आहे तुला, आणि आमचा काय पुरा गावाल्यांचा सपोर्ट आहे तुला.
चला तर मग भरू फोन.
हो,
हो.
चला, तरुण वर्गाने राजकारणात आलं पाहिजे, तेव्हाच हा देश घडेल, महाराष्ट्र घडेल.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी star marathi या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि खूप खूप शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.